स्पर्धेमध्ये आपल्याला AKS Jagdamba ज्वेलर्सकडून आपल्याला एक सहयोग मिळतोय. तर त्यासोबत पौर्णिमा लुणावत असतील, AKS Jagdamba ज्वेलर्सचे डॉक्टर अजय कुमार आपल्यासोबत आहेत, ब्रँड अँबॅसेडर सोना म्हात्रे आहेत आणि संगीता आळशी आहेत, ज्या आपल्या मुंबई डायरेक्टर आहेत. तर <clears throat> mister, miss, Mrs आणि किड्स या चार कॅटेगरीज या स्पर्धेमध्ये आहेत आणि त्यांच्यामध्ये एक 3 ते 4 राऊंड्स स्पर्धेचे होणार आहेत. 20, 21 आणि 22 सप्टेंबर असे 3 दिवस हा कार्यक्रम होणार आहे. आणि एक विशेष बाब या कार्यक्रमाची म्हणजे एक इंडियन कल्चर राऊंड, भारतीय संस्कृती त्याचा एक राऊंड आपण घेतोय. त्या राऊंडमध्ये प्रत्येक स्पर्धक एका राऊंडमध्ये आपले जे राज्य आहेत तर राज्यांना रिप्रेझेंट करून त्या त्या राज्यांचे जे संस्कृती आहे त्या संस्कृतीचे कपडे परिधान करून ते रॅम्पवॉक करतील. तर हे एक आगळं वेगळं तुम्हाला यावेळेस बघायला मिळेल या कार्यक्रमाच्या माध्यमातून. एक दोन शब्द आपले डॉक्टर अजय कुमार करंडे बोलतील.
नमस्कार, मी डॉक्टर अजय कुमार महादेव करंडे. माझं जगदंबा ज्वेलर्स म्हणून एक शोरूम आहे हडपसर एरियामध्ये. मी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, जसं की माझी इंजिनिअरिंग फर्म आहे, पेट्रोलियम इंडस्ट्रीज आहे, टेक्स्टाईलमध्ये आहे, मेडिकलमध्ये आहे. परंतु जेव्हा मला मिस्टर योगेश पवार यांच्या कशिश प्रोडक्शनबद्दल त्यांनी जी योजना मला बोलले की आपली संस्कृती असेल किंवा त्यांचा सहयोग असेल की सॅनिटरी पॅडचे त्यांचा योग, त्याला पॅडमॅनही म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने तेव्हा मला कळालं की यस, आपण पण त्या माझ्या एका उत्कर्ष फाउंडेशन आपली करत असताना आपण पण काहीतरी देणं आहे ते समज माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्यांच्यावर सहभाग होण्याचा मी निश्चय घेतला. मी सगळ्यांना विनंती करतो की आपल्या सौंदर्य स्पर्धेमार्फत खूप काही आपल्याला अनुभवायला भेटणार आहे. आपल्या राज्याची संस्कृती असेल किंवा बाकीच्या राज्याची पण संस्कृती आपल्याला दिसायला भेटणार, बघायला भेटणार आहे. तर प्रत्येकाने यात सहभाग व्हावं. आमच्या जगदंबा ज्वेलर्सकडनं तुमच्यासाठी खूप काही या स्पर्धेमध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही जरूर सहभाग व्हा. आमच्याकडनं शुभेच्छा आहे. धन्यवाद.
माझं नाव पौर्णिमा लुणावत. माझं स्वतःचं एक NGO आहे, हिरकणी सोशल फाउंडेशन. गेले 15 वर्ष बायकांच्या डेव्हलपमेंटसाठी आणि बायकांना प्लॅटफॉर्म देण्यासाठी, बिझनेस वुमन करण्यासाठी काम करत आहे. जेव्हा योगेशची माझी ओळख झाली तर बघितलं, योगेश एक ब्रँड आहे फॅशन शोमध्ये. त्याचे जे फॅशन शोज असतात ते खरंच फॅशन शोज असतात. एक एक मॉडेलला तो इतकं तयार करतो की पुढे जाऊन ते काय टायटल जिंकतात, मूवीजमध्ये जातात. खूप एक त्याचे आज जर बघितले तर त्याचे खूप मॉडेल्स मूवी सिरियल्समध्ये आहे. तर मला वाटलं हा एवढं छान काम करतोच आहे, पण त्याच्यासोबत एक सोशल वर्क खूप छान करतो. तर बायकांच्या हेल्थसाठी कुणी केअर जास्ती घेत नाही, तर त्यांनी हा विषय घेतला. आणि मेन्स्ट्रुअल तर खरंच खूप गरजेचं आहे प्रत्येक बाईला नॉलेज असणं. तर योगेशनी ह्या फील्डमध्ये गेले 3 वर्ष मी बघितलं, खूप छान काम केलं आहे. मागच्या वर्षी तो बॉर्डर काश्मीरच्या तिकडे जाऊन बायकांना शाळेत 8 दिवस राहून त्यांनी ते पॅड ड्राईव्स केलेत. तर मला वाटतं सिटीत तर पॅड ड्राईव्स कॉर्पोरेशन शाळेत वगैरे भेटतात, पण खरंच गरज आहे तर ग्रामीण आणि अशा बॉर्डर्सच्या ठिकाणी, आणि तो राईट ठिकाणी जाऊन करतोय म्हणून मलाही त्यांच्यासोबत जुडायची इच्छा झाली. आणि फॅशन शो खूप होतात, पण जर कल्चरल फॅशन शो केला, आज भारताची जी संस्कृती आहे किंवा वेशभूषा, इव्हन फॉरेन लोक काय येतात इंडियाला तर कल्चर बघायला, तर ते जपतोय आणि ते फॅशन शो प्रत्येक स्टेटचं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आवर्जून सगळे या आणि it is going to rock, I know when it is Kashish production. Thank you so much.
Good afternoon. मी सोना म्हात्रे, कशिश प्रोडक्शनची ब्रँड अम्बॅसेडर. सो गेल्या अनेक वर्षापासून कशिश सोशल फाउंडेशन्स सहकार्याने महिलांना आरोग्य जनजागृती केलं जात आहे. असंख्य महिलांच्या मार्फत सॅनिटरी पॅड वाटप करण्यात येत आहे. महिलांच्या सौंदर्याबरोबरच ते आरोग्याची देखील तितकीच काळजी घेतात आणि त्या उपक्रमाचा भाग मला लाभला. यात मी खूप हॅपी आणि खूप असं म्हणत आनंददायी आहे. स्पर्धेची ब्रँड अम्बॅसेडर म्हणून आणि क्राऊन विनर या नात्याने समाजाचे देखील एक देणं माझं लागतं. तर या उपक्रमात मी सहभागी होऊन ही जबाबदारी नक्की पार पाडेन. तर thank you so much, Yogesh sir and all.
Hello, मी संगीता आळशी. प्रथम मी योगेश सरांचं खूप खूप आभारी आहे, कारण त्यांनी मला ही संधी दिली आणि महाराष्ट्र हेड डायरेक्टर बनवलं, ह्यासाठीही मी खूप त्यांचे आभारी आहे. जो विश्वास त्यांनी माझ्यावर ठेवला त्याला मी कुठेही खाली पडू देणार नाही. ह्या शोची एक फॅमिली मेंबर असं म्हटलं जातं, कारण एक मोठी टीम आहे त्यांची आणि त्याच्यात मी एक छोटंसं योगदान असणार आहे. पण डेफिनेटली मला त्यांच्याबरोबर अनेक पुढे प्रोजेक्ट्सवर काम करायचं आहे. सो बेसिकली हा जो सोशल नेटवर्क त्यांनी केला आहे, सोशल कॉज एक आणला आहे आपल्यासाठी की वुमेन्स हायजीन म्हणून, त्याच्यात काम करताना मला अतिशय आनंद होतो, कारण एक मॉडेल असल्यामुळे मलाही त्याच्यात सहभागी होता आलं आणि एक माझं योगदानही देता आलं. तर I feel like I am really blessed. मला खूप खूप आभारी आहे मी तुमची आणि तुम्ही इतका मोठा विश्वास माझ्यावर ठेवला की एक महाराष्ट्र डायरेक्टर म्हणून मला नियोजित केलं ह्या शोसाठी. तर नक्कीच मी खूप खूप छान मॉडेल्स आणणार आहेत या शोसाठी आणि त्या मॉडेल्स नक्की तुम्ही खूप त्यांना पुढे नेणार आहात ह्याचीही मला गॅरंटी आहे. त्या पुढे खूप खूप मोठ्या होणार आहेत तुमच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आणि इतर काही अल्बम्समध्ये वगैरे. So I am very much thankful to you and thankful to the Kashish production also.
नमस्कार, माझं नाव योगेश पवार. कशिश प्रोडक्शन्स आणि कशिश सोशल फाउंडेशन म्हणून आम्ही कार्यरत आहोत. तर भारतीय संस्कृती जपणारा एक आगळा वेगळा फॅशन शो, आगळी वेगळी सौंदर्य स्पर्धा आपण यावेळेस भरवतोय. या स्पर्धेचं नाव आहे Mister, Miss and Mrs India Elite. ह्याच्यामध्ये भाग घेणारे लहान मुलं आहेत, मिस्टर, मिस आणि मिसेस या तीन कॅटेगरीज. ह्याच्यामध्ये स्पेशल गोष्ट अशी आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सॅनिटरी पॅड्सचं फ्री वाटप करतो आहे. त्या सॅनिटरी पॅड्सची संख्या 2 लाखाच्या वरची असणार आहे. त्यासोबतच त्याचं अवेअरनेस करणार आहे मेन्स्ट्रुअल हायजीनचं. आणि सगळ्यात विशेष गोष्ट या कार्यक्रमाची अशी आहे की एक राऊंड हा भारतीय संस्कृतीचा वेगळा राऊंड असेल, ज्यामध्ये आपल्याला आपल्या देशाचे जेवढे स्टेट्स आहेत त्या स्टेट्सचे कॉस्ट्यूम घालून प्रत्येक फायनलिस्ट रॅम्पवॉक करणार आहे. तर आपली एक प्रामाणिक इच्छा आहे की जास्तीत जास्त मुलींनी, मुलांनी आणि लहान मुला-मुलींनी ह्याच्यामध्ये सहभाग घ्यावा. आपला कार्यक्रम 20, 21, 22 सप्टेंबर एल्प्रो मॉलच्या सभागृहात होणार आहे. तर सगळ्यांनी नक्कीच तिथे उपस्थिती दर्शवावी ही आपली प्रामाणिक इच्छा आहे. धन्यवाद.
मी डॉक्टर अजय कुमार करंडे, AK Jagdamba jewellers director आहे. माझं AK Jagdamba jewellers नावाने हडपसर इथे माझं शोरूम आहे. माझ्या शोरूममध्ये वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये ज्वेलरी शॉप, ज्वेलरी आहेत. मी मिस्टर योगेश पवार यांच्याकडे जेव्हा कनेक्ट केलो, त्यांनी जे एक फॅशन शो, त्यांच्याकडे जे संस्कृतीच्या पालन करण्यासाठी किंवा हायजीनसाठी किंवा ह्या गोष्टी आपल्याला बोलल्यानंतर मी त्यांना अप्रोच झालेलो आहे आणि त्यांच्या फॅशन शोमध्ये मी सपोर्ट करण्याचा सहभाग करण्याचा मी विचार केला आणि त्यांच्या ज्या ह्या शोमध्ये नक्कीच सगळ्यांनी सहभाग नोंदवावा. आमच्या जगदंबा सोलर ज्वेलर्सकडनंही आमच्या काही गोष्टी दिल्या जाणार आहेत, तर नक्कीच तुम्ही सहभाग नोंदवा. आमच्याकडनं शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
कोणत्या प्रकारचे दागिने ह्यावेळेस तुम्ही प्रदर्शित करणार?
आमच्याकडे वेगवेगळ्या आहे, अँटिक्स आहेत व वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत.
फॅशन शोसाठी असं काही?
फॅशन शोसाठी नाही आहेत. नंतर आपण जेव्हा सहभागी व्यक्ती जे आहेत ते आपल्या शोरूममध्ये येतील, त्यावेळेस आपण त्यांना दागिने दिले जातील.
ओके.
फोटोशूटसाठी.
फोटोशूटसाठी.
पार्टिसिपेटसाठी काय काय आहेत?
पार्टिसिपेटसाठी आत्ताच ज्वेलर्स, जगदंबा ज्वेलर्सच्या तिथं नाही आहेत, परंतु नंतर जेव्हा पार्टिसिपेट आपल्या जगदंबा ज्वेलर्समध्ये येतील त्यांच्यासाठी आहे.
त्यांचे एक छान व्हिडिओ शूट करणार, छान फोटोशूट करणार
शूट केले.
डिस्काउंट राहतील त्यांना.
त्यांना.
डिस्काउंट राहतील त्यांना, वेगवेगळ्या स्कीम आपण प्रोव्हाइड केलेल्या आहेत.
ओके.